नमस्कार. आपण मार्केटचा व्ह्यू बघणार आहोत 26 जूनसाठी. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 25,200 ते 25,220 हा एक रेजिस्टन्सचा, सॉरी, सपोर्टचा एक झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 25,220च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 25,200च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या 26 जूनसाठी 56,500 ते 56,550 हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 56,550च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 56,500च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या 26 जूनसाठी 82,650चा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 82,650च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि 82,650च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. मार्केट बघितलं तर आपल्या सपोर्ट झोनच्या वरती बंद झालेला आहे, त्यामुळं पॉसिबिलिटी आहे, शक्यता आहे की मार्केट उद्या Gap-Up ओपन होऊ शकतं. हा अंदाज आहे. जरी मार्केट काहीही ओपन झालं तरी जी लेवल दिलेली आहे त्याच्यावरती ओपन झालं तरच मार्केट अप ट्रेंड करू शकतं आणि जी लेवल दिलेली आहे त्याच्या खाली ओपन झाल्यास डाऊन ट्रेंड मार्केटचा येऊ शकतो. त्यामुळं ही लेवल महत्त्वाची आहे. ठीक आहे, तर या पद्धतीनं या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्या आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.